तुम्ही कधी असे एखादे फुलपाखरू पाहिलं आहे का, ज्याच्या पंखांवर सुंदर डोळ्यासारखी नक्षी असते? तिचे उघडे पंख म्हणजे जणू एक रंगीबेरंगी चित्र, अगदी एखाद्या नाचणाऱ्या मयुराच्या पिसांसारखे. भडक पिंगट रंगाच्या पंखांवर मोठाले तेजस्वी निळसर जांभळसर डोळ्यासारखे ठिपके असल्यामुळे याला मयूर भिरभिरी हे नाव पडले. आणि म्हणूनच इंग्रजीमध्ये पण Peacock Pansy. निम्फालाइडी कुळातील या फुलपाखराचे शास्त्रीय नाव आहे जुनोनिया अल्मना. याचा पंख विस्तार 60 ते 65 मिलीमीटर इतका असून पंखावरील गोल डोळ्यासारखे ठिपके यांच्या जवळ आलेल्या भक्षकांना गोंधळात टाकतात आणि घाबरवून दूर पळवतात. ही आहे निसर्गाची एक कमाल युक्ती, स्वतःचा जीव वाचविण्याची सर्व्हायव्हल ट्रिक. आणखी एक मजेशीर गोष्ट म्हणजे पंख बंद असताना ती अगदी साधी दिसते आणि पंख उघडले की एकदम लक्षवेधी सौंदर्य. मयूर भिरभिरी ही भारतात सर्वत्र आढळते, विशेषतः उष्ण आणि दमट हवामान असलेल्या भागांमध्ये. शेतात, गवताळ प्रदेशात आणि आपल्या बागेत सुद्धा हे फुलपाखरू सहज दिसते. या फुलपाखराला झेंडूची फुले विशेष आवडतात, तसेच हिला मॉर्निंग सनलाईट खूप आवडतो. ती सकाळी पंख उघडून ऊन खाताना पाहायला खूप सुंदर दिसते. मयूर भिरभिरी ही केवळ रंगीबेरंगीच नाही, तर निसर्गाने दिलेली एक हुशार आणि सुरेख कलाकृती आहे. तुम्ही ती कधी पाहिलीत का? पाहिलीत तर कधी आणि कुठे, हे मला सांगायला विसरू नका. फुलपाखरांच्या अशाच मजेशीर आणि रंगीबेरंगी गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर nisargacha vatevar या माझ्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या फुलपाखरासोबत fulpakharanchyagoshti या मालिकेमध्ये.